माय माऊली नमस्कार. श्री नर्मदा पुराण रेवाखंड कथासार अभिवाचन करत आहे. श्री नर्मदाय नमः. अध्याय 20, वाराह कल्पवृत्तांत वर्णन भाग 2, मुनिदेवी दर्शन सर्वस्थिती वर्णन. युधिष्ठिर म्हणाले, हे निष्पाप, आपल्या कृपेने अनेक धर्माचे भगवान शंकराने केलेले विविध संहार आपण पाहिलेत, ते मी ऐकले. ब्राह्मण श्रेष्ठ, आणि त्यावेळेससुद्धा श्री विष्णूचा प्रभाव होता, त्यांचा आपण अनुभव घेतला, तो ऐकण्याची माझी इच्छा. तुम्हीच मला ते योग्य सांगा. श्री मार्कंडे म्हणाले, यानंतर प्रजेच्या संहाराचे लक्षण मी सांगतो. जी परिस्थिती चिन्ह तेथे पाहायला मिळते ती कल्पानुसार निश्चित केलेली असते. युगाचा अंतकाळाजवळ आल्यानंतर उल्कापात, भूकंप, धुली, वर्षा, भयंकर आवाज होत असतात. किन्नर, गंधर्व, पिशाच, सर्प, राक्षस या सर्वांचा विनाश होतो. डोंगर, समुद्र, नद्या, सरोवर, वृक्ष, वेली, गवत सर्व सुकून जातात. अशा प्रकारे सर्व औषधी पाण्यारहित चराचरासहित त्रिलोकाला सुक्या लाकडाप्रमाणे झाल्यानंतर मध्यान्हाच्या स्नानाच्या वेळी मला त्रिलोकीला अग्निसारखे जळणारे दुर्गम दुःख पाहावयास मिळाले. तेथे मी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण दिशांना परमतेजस्वी दोन दोन सूर्य पाहिले. नागलोकात दोन सूर्य, आकाशाच्या मध्यवर्ती दोन सूर्य, अशा प्रकारे 12 सूर्य तळपळत होते. या 12 सूर्यांनी पर्वत वनांसहित सर्व पृथ्वीला जाळल्यानंतर तेथे काही राहिले नाही. फक्त मी आणि नर्मदा दोघे शिल्लक राहिलो. पृथ्वी जळल्यानंतर त्यामधून दुर्गंधी निघत होती. तहान खूप लागलेली, परंतु पाणी मिळाले नाही. सूर्याच्या उष्णतेने सर्व सुकलेले होते. जेव्हा मी माझा कमंडलू पाहिला तेव्हा त्यातील पाणीसुद्धा सुकले. तेव्हा मी दुःखी झालो, तहान भुकेने त्रासलो. स्वर्गाकडे वर पाहत असताना मी पृथ्वीवरून वर उडालो. तेव्हा आकाशात सजवलेले घर मी पाहिले. श्रेष्ठ राजन, त्यांच्याविषयी माहिती घेण्यास मी पुढे गेलो. ते घर विचित्र तटबंदीने, दरवाजाने, अर्गलाने टोकदार खिळे भूषित होते. त्यांच्या वरच्या बाजूने दरवाजासमोर पोहोचलो. उंचीने ते 46,000 योजन, रुंदीने 43,000 योजन लांब रुंद होते. असे सोन्याचे ते घर. राजश्रेष्ठ, त्या घराच्या मध्यावर एक उत्तम शय्या मी पाहिले. त्या शय्येवर झोपलेल्या दिव्य केसांच्या एका पुरुषाला मी पाहिले. त्याचे केस कुरळे असून ते योजनपर्यंत लांब होते, परंतु सुंदर चमकणाऱ्या विचित्र मुकुटाने शोभून दिसणारे, श्यामवर्ण कमळाच्या पाकळीसारखे कोमल, चांगली कांतीयुक्त सुंदर नासिका, सिंहासारखे सुंदर तोंड असलेले, विशाल बाहू असलेले, तिन्ही कलांनी युक्त भुवया असलेले गोपाळ सुंदर कपाळ, कानामध्ये मनोहर चमकणारे सुंदर कुंडल घातलेले ते रूप होते. खूप मोठ्या शरीराचे विविध अलंकाराने भूषित सुंदर सुशोभित केलेले कंबर, गुडघे, जंगा जोडलेले, तसेच हाताच्या पायाच्या तळव्यावर कमळाचे चिन्ह असलेले, लाल रंगाची नखे असलेली बोटे, तसेच मेघांची गर्जना होते त्यासारखा गंभीर ध्वनी करत असलेल्या सर्वांग सुंदर अशा झोपलेल्या एका देवाला मी पाहिले. शंखचक्र गदा तसेच हातात कमळ असून त्या हाताला अक्षसूत्र बांधलेले, सूर्यासमान तेज असणाऱ्या उजव्या कुशीवर झोपलेल्या त्या देवाला पाहून शांत चित्ताने भक्तिभावाने स्तुती करण्याच्या इच्छेने मी म्हणालो, हे ईश्वरा, आपला जय जयकार असो. वाणीचे स्वामी, तुमचा जय जयकार असो. दिव्यांगाने व दिव्यभूषण धारण केलेल्या तुमचा जय जयकार असो. देव देव श्रीमान साक्षात ब्रह्म स्वरूप असलेल्या तुमचा जय जयकार असो. हे परमेश्वरा, संपूर्ण लोक तुमच्या शरीरात सामावले. तुम्ही सर्वांचे रक्षण करणारे आहात. तुमच्या आश्रयामुळे लोक टिकून आहेत. संपूर्ण जीवांमध्ये तुम्ही श्रेष्ठ आहात. पृथ्वीला धारण करणारे सर्वांचे कर्ता तुम्हीच तर आहात. अग्निहोत्राच्या हवनात तुम्हीच तर आहात. मंत्र तुम्हीच, गोकर्ण भद्रकर्ण महेश्वराचे दिव्यपद सुद्धा तुम्हीच आहात. दीनता आणि पापांचा विनाश करणाऱ्या सर्व कीर्तिमानांची कीर्तीसुद्धा तुम्हीच आहात. नैमिषारण्य आणि कुरुक्षेत्र तुम्हीच आहात. तुम्ही उत्तम विष्णुपद सुद्धा आहात. खेळामध्ये साऱ्या पृथ्वीला तुम्ही पायाने तुडवले. हे देवा, तुम्हीच बळीचे बंधन, इंद्राचे स्थान सुरक्षित केले. तुम्हीच कलियुग, द्वापार, त्रेता, सतधर्माचे सतयुगाचे रूप आहात. प्रलंबासुराचे दमन करणारे, सृष्टी आणि विनाश करणारे तुम्हीच आहात. तुम्हीच सर्व लोकांना धारण करणारे, सरळ मार्ग दाखविणारे, मोक्षरूपी परमगती देणारे आहात. तुमच्यापासून उत्पन्न झालेले रजोगुणी देव ब्राह्म आहेत. क्रोधाने उत्पन्न झालेले तमोगुणी रुद्र आहात. तसे सत्वगुण असलेले विष्णू तुम्हीच आहात. हे विसरलात काय? हे देवा, हे चराचर जग तुम्ही खेळाकरिता बनवले. राजन, अशा प्रकारे संतप्त देहाच्या सर्व भूतांचे स्वामी असलेल्या त्या समर्थ पृथ्वीची मी, प्रभूंची मी मोठ्या भक्तिभावाने स्तुती केली. स्तुती करत असताना पाण्याने भरलेल्या खूप हंड्यांना मी पाहिले. तेव्हा मी ज्या तहानलेला विसरलो होतो ना, ती तहान पुन्हा वाढली. मी त्या पुरुषाजवळ गेलो. पाणी प्यायचा मी वारंवार विचार केला, परंतु ते माझ्याकडे पाहत नव्हते. ते झोपले होते, जागे नव्हते असे वाटत होते. ते सुखपूर्वक झोपले होते. अशा पुरुषाला पापाने मोहित असलेला पुरुष झोपेतून उठवतो काय? अशा पुरुषाला ब्रह्महत्येसारखे पापाचे फळ मिळते. मी हा विचार करत असतानाच दुसरा पुरुष आला. त्याच्या डाव्या खांद्यावर मृगचर्म होते. तो काही बोलत नव्हता, पाहत नव्हता. जटाधारी हातात कमंडलू, दंड मेखलाने युक्त, भस्म लावलेले मोठे तेजस्वी शरीर, तीन नेत्र असलेला होता. स्तुती करण्याच्या इच्छेने मी त्याला निर्मळ नेत्रांनी पाहिले. त्याच वेळी सर्वांग सुंदर रूपाची, सर्व अलंकारांनी अलंकृत अशा नारीच्या रूपात मी त्यांना पाहिले. तिला पाहून जय हो जय हो असे म्हणून मी भूमीवर पडलो. मी त्या देवीस म्हणालो, रुद्राच्या अंगातून उत्पन्न झालेल्या तुमचा जय जयकार हो. तुम्ही ब्रह्मशक्ती असणाऱ्या तुमचा जय जयकार असो. कुमारशक्ती, महेंद्रशक्ती, वैष्णवी, वरुणशक्तीचा जय हो. कुबेरशक्ती, सूर्यशक्ती, सुंदर चेहऱ्याची ब्राह्मिणी माता तुमचा जय हो. या जगामध्ये तहानेने व्याकुळ माझे रक्षण कर, माझे रक्षण कर, माझे रक्षण कर. उर्वरित भाग पुढच्या भागात बघूया.